कणकवली नगरपंचायतीची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढू असं सांगणारे आमचे प्रतिस्पर्धी आता पराभवाची चाहूल लागताच पैशांचं वाटप करू लागले. 10 ते 15 हजार रुपये प्रति मतदार वाटले जात असल्याचा आरोप कणकवली शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर यांनी केलाय.
आपण माझा राजकीय प्रवास पाहिलेला आहे. मी सातत्यानंच या सगळ्या भूमिकेवर आपली माझी भूमिका जी असते ती जनतेला साथ बरोबर घेऊन सातत्यानं मांडत असतो. त्यांना कदाचित माझा म्हणजे जो प्रभाव आहे जनतेवरचा, हा प्रभाव जाणीव त्यांना झाल्यानंतर त्यांना दिसत असेल संदेश पारकर. संदेश पारकर हा लोकांच्या मनामनामध्ये आहे. संदेश पारकरांना एक संधी मिळावी अशा प्रकारची जनतेमधली तीव्र इच्छा आहे. त्यांनी आमदार व्हावं, त्यांनी खासदार व्हावं, त्यांनी नगराध्यक्ष व्हावं, हे सर्वसामान्याचं मत आहे आणि म्हणून त्याचा प्रभाव कुठेतरी होतोय. आणि म्हणून त्यांना ती माझा जो मी जी काय ह्या संपूर्ण एक शहर विकास आघाडी केली त्याचा किती परिणाम झाला, लोक कशी त्या ठिकाणी उत्स्फूर्त त्याचा लोक एकत्र झाली, जनतेनं निवडणूक आता ही हातामध्ये घेतलेली आहे. कणकवली शहरातली लोक त्या ठिकाणी विरोधामध्ये जमा होऊ लागलेले आहेत. लोकांना ही जी टोळी आहे भ्रष्ट टोळी, याच्या विरोधामध्ये जनतेचा कौल आहे आणि म्हणून त्यांच्या लक्षात आलंय की आता पराभव समोर डोळ्यासमोर दिसू लागलाय, पराभवाची चाहूल लागली आहे आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावरून आता पैशाच्या वाटपाकडे प्रत्येक मताला 10,000 रुपये अशा पद्धतीने जर पैसे वाटत असतील, 10 आणि 15,000 रुपये, हे पैसे आले कुठून? आणि म्हणून मी तेच सांगत होतो, जो भ्रष्टाचार झालेला आहे गेल्या 8 वर्षात, 400 कोटी रुपयाचा निधी आला, तो निधी गेला कुठे, नेमका कोणाचा विकास झाला, कोणाच्या घरात गेला पैसा, आणि आज तो पैसा आता येतोय लोकांपर्यंत. पण मी तुम्हाला सांगतो, मी हे पण अनुभव घेतलेले आहेत की लोकांनी त्या पैशाला सुद्धा विरोध केलेला आहे. काही लोकांनी पैशाला सुद्धा विरोध केला, पैसे घेऊन जा म्हणून सांगितलेलं आहे पाठी. पण मी पण जनतेला सांगतो, हे तुमचेच लुटलेले पैसे आहेत, ही लक्ष्मी आहे, ही घ्या, पण करायचं ते करा, सत्ता परिवर्तनाला साथ द्या. पालकमंत्री हे शेवटी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना ते अधिकार आहेत. तर कोणी त्या ठिकाणी पालकमंत्री म्हटल्यानंतर विकासाच्या कामासाठी जाणार, त्यांनी ठरवायचं आहे की कोणाला मदत करायची की नाही करायची. प्रत्येक नगरपालिका जी असेल किंवा विकासाचा निधी इथली जनता आहे, ही प्रत्येक पालकमंत्री जे असतील त्यांच्याकडे जाणार आहेत विकासाच्या कामाबद्दल. त्यांनी द्यावं की न द्यावं हा त्यांचा प्रश्न आहे. पण त्यांच्याकडे जो येणारा जो निधी आहे राज्य सरकारचा, तो त्यांना वाटण्याचा अधिकार आहे ना. जर समजा नगरपालिका शहर विकास आघाडीकडे उद्या आली आणि विकासाला जर पैसे लागत असतील तर त्या ठिकाणी आम्ही जाऊ ना, राज्य सरकारकडे जाऊ, पालकमंत्र्यांकडे जाऊ, केंद्र सरकारकडे जाऊ. शेवटी जनतेची जी जबाबदारी आपण स्वीकारलेली आहे सत्ता एकदा आल्याच्या नंतर, तर त्या जबाबदारीला किंवा सत्तेला न्याय देण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. आणि मग त्या ठिकाणी जर कोण आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, नगरविकास मंत्री असतील, आमदार असतील, या सगळ्यांकडे त्या ठिकाणी आम्ही पैशाची निधीची मागणी त्या ठिकाणी करणार आहोत. कारण आम्ही जनतेचा जर विकासाचा जर स्वप्न दाखवलं असेल, काही मूलभूत सुविधांच्या बरोबर काही ठळक काम आपल्याला करायचं असेल तर निधीची आवश्यकताही लागणार आहे. आणि त्यांना शेवटी लक्षात घ्या, कणकवलीला सुद्धा झुकतं माप द्यावं लागणार आहे. शेवटी इथं कणकवलीमध्ये नागरिक राहत आहेत, लोक ठीक शहर विकास आघाडीमध्ये जर समजा आम्हाला सत्ता हातामध्ये दिली, काही ठिकाणी त्यांना सुद्धा जबाबदारी लोकांनी दिलेली आहे. गेली 15 वर्ष ते आमदार आहेत या भागाचे, म्हणजे 11 वर्ष तर झाली, 3 टर्मचे आमदार आहेत. लोकांची जबाबदारी त्यांच्यावर आहे ना विकासाची. जर शहर विकास आघाडी म्हणून जर सत्ता कणकवलीकरांनी शहर विकास आघाडीच्या हातामध्ये दिली आणि जर विकासाचा निधी लागत असेल तर राज्य सरकार, केंद्र सरकारकडे आम्ही जाणार. त्याच्यामध्ये काय द्यावं की नाही द्यावं त्यांचा प्रश्न आहे. सांगू आम्ही जनतेला, आम्ही गेलो होतो मागायला, याने दिले की नाही दिले सांगू. एक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्यामुळे त्याचा कार्यकर्ते अशा खळा बैठका म्हणा किंवा छोट्या छोट्या बैठका किंवा प्रचार रॅली ही त्या ठिकाणी होऊ शकते. कारण आता वेळ नाही आहे, शेवटचे 6-7 दिवस शिल्लक राहिले. जर कार्यकर्त्यांना आपण याच कामामध्ये जर त्या ठिकाणी बैठका सभामध्ये जर त्या ठिकाणी जर गुंतून राहिले तर मतदारांपर्यंत पोहोचण्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी फार कमी वेळ मिळणार आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की कुठेतरी एखादी प्रचार रॅली किंवा अशा पद्धतीच्या ज्या कॉर्नर सभा आहेत त्या होत राहतील आणि त्याच्यातनं प्रचार होईल. खरं तर आज इलेक्ट्रॉनिक मीडिया, वृत्त प्रिंट मीडिया, तुम्ही सोशल मीडिया एवढा मोठ्या प्रमाणात झालेला आहे की एवढ्या म्हणजे मला चिन्ह 12 वाजताच्या दरम्यान मिळालं असेल, 12:05 पर्यंत चिन्ह पूर्ण माझ्या शहरामध्ये पोहोचलं. एवढी ताकद तुमच्या पत्रकारितेमध्ये आहे. त्यामुळे आता काय वेळ लागत नाही, म्हणजे पूर्वीसारखं नाही, आता आपण स्मार्ट झालो. त्यामुळे चिन्ह पोचलं, उमेदवार पोचला आणि जी उत्सुकता होती जनतेला तीच संपली की आता नारळ घेऊनच आम्ही प्रचाराचा शुभारंभ करतो, ही भूमिका जनतेची आहे. आणि शुभ शुभ प्रतीक आहे, श्रीफळ म्हणतात त्याला. नारळ जरी म्हणत असले तरी कुठच्याही शुभ कार्याला श्रीफळ लागतं आणि ते श्रीफळ मला मिळालंय. त्यामुळे विजय हा 100% आहे. फक्त तो केवढ्या मताधिक्यानं होतो एवढाच फक्त 3 तारीखला कौल आपल्याला घ्यायचा आहे.
भाई, 2 दिवसापूर्वी कॉर्नर सभा झाली, त्यामध्ये मंत्री उदय सामंत यांनी तुम्ही राजीनामा पक्षाचा आणि सगळ्या पदांचा दिला असं बोललाय. नेमका तुम्हाला राजीनामा का द्यावा असा वाटला, कारण काय होती?
एक लक्षात घ्या, ज्यावेळी आम्ही शहर विकास आघाडी केली त्यावेळीच आम्ही सांगितलेलं होतं की आम्ही सगळ्यांनी पक्षाचे झेंडे, पक्षाची राजकीय पादत्राणे बाजूला ठेवून सगळ्यांना एकत्र घेऊन आम्ही एक शहर विकास आघाडी निर्माण केलेली आहे आणि तशा पद्धतीनं आम्ही या जनतेच्या समोर एक सक्षम पर्याय ठेवलेला आहे. त्यामुळे कोण कुठच्या पक्षाचा आहे याच्यापेक्षा शहर विकास आघाडी महत्वाची आहे. मतांचं विभाजन होऊ नये, सगळी मतं एकत्र राहावी आणि या भ्रष्ट टोळीच्या विरुद्ध, या भ्रष्टाचारी सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध जनतेचा एक कौल घ्यावा आणि त्यांना सक्षम पर्याय द्यावा आणि म्हणून आम्ही ही शहर विकास आघाडी निर्माण केलेली आहे. हा एक कणकवली पॅटर्न आहे.
राजीनाम्याबद्दल
नाही, पक्षात संदेश पारकर हे जरी जिल्हा प्रमुख असले तरी आता शहर विकास आघाडीच्या काळामध्ये ते जिल्हा प्रमुख नाहीत. सगळेजण हे सर्वपक्षीय आहे,
पण
पण भाई असं एक.
सगळेच.
सुशांत नाईक युवासेना जिल्हा प्रमुख आहेत, त्यांनी पण राजीनामा दिलाय का?
आता एक लक्षात, मी तोच मुद्दा क्लिअर करतो. ज्यावेळी आम्ही शहर विकास आघाडी करण्याचं ठरवलं त्यावेळी सगळ्यांनी पक्षाची राजकीय पादत्राणे बाजूला ठेवून, पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून, आज आम्ही चिन्ह कुठचं घेतलंय? आम्ही श्रीफळ घेऊन लढतोय, नारळ घेऊन लढतोय. म्हणजेच काय, पक्ष बाजूला ठेवून आम्ही एक शहर विकास आघाडी केलेली आहे आणि या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही एक सक्षम पर्याय या भ्रष्टाचारी सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये दिलेला आहे.
माजी आमदार वैभव नाईक यांनी आज असा एक आरोप केला निलेश राणेंवर की सातत्याने निलेश राणे आश्वासनं देतात पण ते विकास निधी आणत नाही किंवा कामं करू शकत नाही म्हणून. तुमच्याच शहर विकास आघाडीला एक सुरुवातीपासून वैभव नाईक हे तुमच्या सोबत होते, काही प्रभागांमध्ये ते प्रचार रॅलीसाठी फिरले होते, तर निलेश राणे पण तुमच्या प्रचार रॅली, निलेश राणेंवरच वैभव नाईक आरोप करतायत.
नाही, काय आहे की निवडणुका जिल्ह्यामध्ये 4 ठिकाणी आहे आणि 4 ठिकाणी काही शहर विकास आघाडी झालेली नाही. शहर विकास आघाडी फक्त कणकवलीपुरती, शहरापुरती मर्यादित आहे. त्यामुळे वेगवेगळी विधानं ही त्या ठिकाणी होऊ शकतात. त्याच्यामधनं काय असं काय वेगळं वाटून घेण्याची गरज नाही. प्रत्येकाने एक स्ट्रॅटेजी ठरवून आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. प्रत्येकाला जबाबदारी आहे, त्या जबाबदारीतनं प्रत्येकजण त्या ठिकाणी बोलतोय आणि म्हणून हे कणकवलीला लागू होत नाही. कणकवली शहर विकास आघाडीमध्ये जो काही विषय आहे, मालवणचा असेल, सावंतवाडीचा असेल किंवा वेंगुर्ल्याचा विषय असेल, याच्याशी या शहर विकास आघाडीचा आणि त्या तिथल्या राजकारणाचा काही संबंध नाही.
एक शेवटचा प्रश्न, 17 प्रभागापैकी आणि नगराध्यक्षापैकी किती जागा आपण निवडून येऊ?
मी 17च्या 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष, एकूण 18 लोक. शेवटी मी तुम्हाला सांगितलं की जनतेचा उद्रेक आहे. जेव्हा जनता निवडणूक हातामध्ये घेते त्यावेळी कुठल्या म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये निवडणूक राहत नाही. अनेक अनेक लोकांना पराभूत व्हावं लागलंय. ज्यावेळी लोक निवडणूक हातात घेतात त्यावेळी अनेक सत्ताधीशांना पराभूत व्हावं लागलंय. हा इतिहास आहे आणि तोच इतिहास या कणकवली शहरामध्ये घडणार आहे 3 तारीख.
नगराध्यक्षपदासाठी मताधिक्य किती असेल?
आता आधी मतदान किती होतं ते बघू ना.
ते 1000 मताधिक्याने येणार.
नाही नाही, आधी मी सांगत नाही. याचं कारण असं आहे की कणकवली शहर हे 14,000 मतदारसंख्येचं शहर आहे. एकूण किती मतदान होतं आणि काय होणार ते झाल्यानंतरच मी सांगेन ना. ज्या दिवशी 2 तारखेला संध्याकाळी मतदानाचे आकडे माझ्या हातामध्ये येतील तेव्हा मी किती मताधिक्याने निवडून येईन हे तुम्हाला मी सांगेन. निवडणूक आयोगाकडे आपण तक्रार आम्ही करणार आहोत, पण तुम्हाला माहिती आहे निवडणूक आयोग सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे, किती प्रश्नांवर आपण न्याय मागतो आणि किती प्रश्नाला न्याय तातडीनं मिळतो. आमचा प्रयत्न राहील ज्या ज्या ठिकाणी चुकीचं चालू आहे त्याच्या विरोधात आवाज उठवणं. म्हणजे जसं आमदार निलेश राणेंनी मतदार यादीमध्ये बोगस कसं मतदान झालेली आहे, दुबार मतं कशी आहेत याबाबतचा त्या ठिकाणी भूमिका मांडलेली होती. असे अनेक प्रश्न आहेत की ते त्याच्याबद्दलची दाद आम्ही निवडणूक आयोग असेल, ज्या ज्या ठिकाणी ज्या यंत्रणा आहेत त्यांच्याकडे आम्ही त्या ठिकाणी मागणार आहोत. पण त्याच्यामध्ये कधी न्याय मिळेल हे त्या निमित्तानं सांगता येणार नाही, पण आमची लढाई त्या ठिकाणी चालू राहणार. या शहर विकास आघाडीवर त्या ठिकाणी विश्वास दाखवेल आणि एक सुंदर कणकवली, एक सर्वांगीण विकासाकडे प्रगतीकडे जाणारी कणकवली, एक शांत कणकवली अशा पद्धतीचं एक सुंदर नियोजन आम्ही या शहराचं त्या ठिकाणी करणार आहे. खरं तर याची सुरुवात एक आज निवडणूक चिन्हाच्या निमित्ताने झाली. जो आपण अनेक जे आपण कार्य करतो त्यावेळी ज्यावेळी शुभारंभ करतो किंवा ज्याची सुरुवात करतो त्यावेळी श्रीफळाने करतो आणि एक शुभचिन्ह आमच्या शहर विकास आघाडीला त्या ठिकाणी नारळ हे त्या ठिकाणी मिळालेलं आहे, श्रीफळ हे त्या ठिकाणी चिन्ह मिळालेलं आहे. आणि नुसतंच नगराध्यक्ष नाही तर सगळ्या माझ्या पॅनलच्या नगरसेवक आणि नगरसेविकांना एकच चिन्ह हे या शहरामध्ये मिळालेलं आहे आणि म्हणून शुभ कार्याला सुरुवात झालेली आहे. नारळ हे महत्वाचं चिन्ह, श्रीफळ हे चिन्ह त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि प्रत्येकाच्या घराघरापर्यंत हे चिन्ह आम्ही पोचू. जर मिळाल्यापासून मला वाटतं पत्रकं सुद्धा छापून झाली, तशा प्रकारचे बॅनर सुद्धा लागले आणि घराघरामध्ये ती चिन्ह, कारण लोकांना उत्सुकता होती. मी ज्यावेळी प्रचाराला फिरत होतो शहर विकास आघाडी म्हणून उमेदवार घेऊन, त्यावेळी प्रत्येकजण त्यावेळी मतदार विचारत होता, जनता कणकवलीतली विचार होती, लोकांना उत्सुकता होती की कोणती निशाणी आपली आहे आणि ती उत्सुकता आज संपलेली आहे. लोकांना नारळ हे चिन्ह हे त्या ठिकाणी माझ्या पॅनलला शहर विकास आघाडीला मिळालेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की मतदार हा राजा आहे आणि या शहरामध्ये पुन्हा एकदा लोकशाही निर्माण झाली पाहिजे, सर्वसामान्य माणसाला भविष्यामध्ये निवडणूक लढवता आली पाहिजे, चांगले विचार या शहरामध्ये रुजता आले पाहिजे. जर सगळंच आपण जर पैशानं विकत घेऊ असा जर काही लोकांना सत्तेचा माज आहे आणि आम्ही या जनतेला पैशानं विकत घेऊ अशा प्रकारचं जर एक गोड गैरसमज या सत्ताधाऱ्यांचा आहे, तो येणाऱ्या 3 तारीखला माझ्या कणकवलीतली स्वाभिमानी जनता निकालातनं त्या ठिकाणी दाखवेल. आणि हा पैसा कोणत्या मार्गाने आला, एवढा पैसा कणकवली शहरामध्ये त्या ठिकाणी कशा पद्धतीने आला, आणि मी हेच सांगत होतो निवडणुकीच्या प्रचाराला जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा हेच मी सांगत होतो की या शहरामध्ये एक भय आहे आणि दहशतीचं राजकारण आहे, ते भयमुक्त आम्ही कणकवली करणार. आणि जो आज पैसा वाटला जातोय तो भ्रष्टाचाराच्या मार्गाने आलेला पैसा आहे आणि म्हणून आम्ही कणकवली शहर हे भ्रष्टाचार मुक्त करणार आहोत हे मी पहिल्यांदाच सांगितलं होतं. आणि म्हणून आज या रिंगणामध्ये शहर विकास आघाडी करून आम्ही उतरल्यामुळे आज मतदाराची किंमत त्या ठिकाणी 10,000, प्रत्येक मतदाराची किंमत 10,000 आणि 15,000 रुपये झाली. आणि म्हणून कुठंतरी या पैशाचा बाजार मांडून या निवडणुका जिंकण्याचा एक प्रयत्न चालू आहे. पण मी जर तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार होता, विकास तुम्ही केला असं जर जनतेला तुम्ही सांगत होता, तर हा विकास नेमका गेला कुठे आणि मग तुम्हाला का त्या ठिकाणी पैसे वाटावे लागतात? जनतेची लूट जी आपण गेल्या 5-8 वर्षामध्ये या शहरामध्ये केलेली आहे त्या लुटीतलेच काही पैसे आपण हे जनतेला या ठिकाणी वाटतायत. आणि त्यामुळे मतदार राजा माझ्या शहरातला सुज्ञ आहे, यांना यांची जागा कितीही त्या ठिकाणी यांनी पैसे वाटले तरी त्यांना त्यांची जागा त्यांना पराभूत करून विजयाचा गुलाल 3 तारीखला शहर विकास आघाडी या शहरामध्ये त्या ठिकाणी उधळेल. या शहरामध्ये मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. मी जनतेच्या प्रेमावर, विश्वासावर आणि आशीर्वादावर त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून येईन. माझ्याबरोबर जे 17 नगरसेवक आणि नगरसेविका उभ्या आहेत त्यासुद्धा मोठ्या मताधिक्याने प्रत्येक प्रभागातनं वॉर्डामध्ये त्या ठिकाणी निवडून येताना आपल्याला दिसतील. आणि म्हणून आज ही पत्रकार परिषद घेऊन मी आपल्यासमोर ही भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे की माझी कणकवलीतली जनता ही सुज्ञ आहे, स्वाभिमानी आहे, ही कुठेही त्या ठिकाणी पैशाला विकली जाणार नाही.